या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज एक महत्त्वाच्या टॉपिकवर आपण बोलणार आहोत की बिझनेस लोन एखाद्याला घ्यायचं असतं, तर त्याला कोण बिझनेस लोन घेण्यासाठी मग ते बँकेतून असेल किंवा फायनान्समधून असेल, तर कोणत्या चुका करायला नाही पाहिजे जेणेकरून तुम्हाला बिझनेस लोन व्यवस्थित मिळून जाईल. तर या टॉपिकवर आपण बोलणार आहोत. <clears throat> त्याच्या अगोदर एक महत्त्वाची विनंती आहे, जे आज आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आलेले आहेत त्यांना रिक्वेस्ट आहे की प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Chala Paisa Yeu Dya या चॅनलवर तुम्हाला बँकिंग, फायनान्स, लोन, इन्व्हेस्टमेंट, सरकारी योजना या संदर्भात तुम्हाला नेहमी गायडन्स मिळणार आहे. तर हे चॅनलचे सगळे व्हिडिओ महत्त्वाचे असतात. आज जर कोणी पहिल्यांदा आला असेल तर प्लीज पाठीमागचे व्हिडिओ बघून घ्या, तुमच्या कामाचे व्हिडिओज असतात. आणि जे कोणी नवीन आहेत त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण आज महत्त्वाच्या टॉपिकवर बोलत आहोत की ज्या लोकांना ज्यांचा बिझनेस आहे आणि ज्यांना लोन घ्यायचं आहे, तर या लोकांसाठी कोणत्या कोणत्या चुका टाळल्या पाहिजेत जेणेकरून त्यांना इझिली लोन मिळेल. गेली 10 वर्षाला आम्ही या लोन सेक्टरमध्ये आहोत. PERSONAL LOAN करून देतो, बिझनेस लोन करून देतो. त्यामुळे आम्ही आत्तापर्यंत हजारो लोकांचे फाईल्स आम्ही बघितलेले आहेत. त्यामध्ये कोणत्या चुका होतात आम्ही ते पाहिलेलं आहे. त्या आधारेच मी तुम्हाला त्या गोष्टी सांगतोय. तर तुम्ही कुठेही फाईल टाका, बँकेत असेल किंवा फायनान्समध्ये असेल, तर बँक किंवा फायनान्स लोन देताना कोणत्या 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 गोष्टीचा विचार केला जातो हे आपल्याला माहिती असलं पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं आहे बिझनेस सेटअप. ओके, तुम्हाला बिझनेस लोन घ्यायचं आहे. आता इथं मी जे सांगतोय, ज्या लोकांना नवीन बिझनेस चालू करायचा आहे त्यांच्यासाठी हे नाहीये बरं का. ज्यांचा ऑलरेडी बिझनेस आहे यांच्यासाठी आपण बिझनेस लोन म्हणतो. ओके, जे लोकांना नवीन बिझनेस सुरू करायचा त्यांना स्टार्टअप लोन असं म्हणतात, किंवा त्या सरकारी योजना वगैरे असतात, ते गव्हर्नमेंट बँका वगैरे त्याच्यात तुम्हाला ते मिळू शकतात. इथं जे आहे ते बिझनेस एक्सपान्शन, म्हणजे आहे तो बिझनेस तुम्हाला वाढवायचा असेल किंवा तुम्हाला कॅपिटलची गरज आहे, बिझनेस कॅपिटलची, लक्षात आलं का? तर अशा प्रकारचे जे लोन लागतात त्याच्यासाठी कुठल्या चुका व्हायला नको त्याच्या संदर्भात आपण आता बोलतोय. सगळ्यात महत्त्वाचं बिझनेस सेटअप. बिझनेस सेटअप असल्याशिवाय कुठलीही बँक किंवा फायनान्स तुम्हाला लोन देणार नाही. लक्षात आलं का? कारण तुम्ही बिझनेससाठी लोन घेताय. हे जे बिझनेस लोन असतात हे बेसिकली बँक तुम्हाला देते बिझनेस एक्सपांड करायला, म्हणजे ऑलरेडी जो बिझनेस आहे तो बिझनेस वाढवण्यासाठी तुम्हाला लोन देतात, बरोबर आहे. त्यामुळे ऑलरेडी असलेला बिझनेस त्यांना दिसायला पाहिजे, बरोबर. तर बिझनेस अगोदरचा जो बिझनेस चालू आहे आणि तो कमीत कमी 2 वर्ष जुना असला पाहिजे. काही ठिकाणी बँकांना जर 3 वर्ष जुना लागतो, फायनान्सला 2 वर्ष जुना लागतो. नवीन बिझनेस चालू केलाय, एकच महिना झाला, 6 महिने झाले, तर अशा कस्टमरला लोन मिळणं अवघड असतं. 99% लोन त्यांचं होत नाही, कारण हे विना तारण विना जामीनदार लोन असतं, याला कुठली सिक्युरिटी घेतली जात नाही. हां, त्या केसमध्ये तुम्ही जर एखादं काही तारण वगैरे ठेवायला तयार असाल, एखादं घर वगैरे किंवा शॉप तुमचं स्वतःच आहे किंवा घर तुमचं स्वतःच आहे, ते तारण ठेवणार असाल तर त्या केसमध्ये काही अटी शिथिल केल्या जातात. ओके, आता विना तारण विना जामीनदारमध्ये थोड्याशा अटी कडक राहतात. बिझनेस सेटअपमध्ये काय होतं की तुमचा बिझनेस स्वतःचा असू दे, म्हणजे स्वतःच्या प्रिमायसेसमध्ये असू दे किंवा मग रेंटल प्रिमायसेसमध्ये असलं तरी पण चालतंय. तुम्ही रेंटवर एखादा शॉप घेतलंय, रेंटवर एखादा ऑफिस घेतलंय आणि तिथं तुम्ही जर बिझनेस सेटअप केला असेल तरी चालतंय. आता याच्यामध्ये दोन कंडिशन असतात. पहिली कंडिशन असते घर पण रेंटवर आहे आणि शॉप पण रेंटवर आहे. ओके, बोथ रेंटल केस असं म्हणतात. अशा केसमध्ये फार बँका तर लोन देतच नाहीत, फायनान्सवाले लोन देतात पण फार कमी लोक लोन देतात त्याच्यामध्ये आणि ते कमी अमाऊंट देतात. दुसरी जी केस असते ज्याच्यामध्ये तुमचं ऑफिस किंवा तुमचं शॉप जे आहे ते किंवा तुमचं घर या दोन्हीपैकी एक तुमचं मालकी हक्क आहे, म्हणजे तुमचं स्वतःच आहे, त्याचे डॉक्युमेंट तुमच्याकडे आहेत. अशा केसमध्ये बँका आणि फायनान्स दोन्ही पण लोन द्यायला तयार होतात. आणि जर तुमचं दोन्ही पण स्वतःच असेल तर काही वेल अँड गुड आहे, तुम्हाला कुठली पण बँक लोन देईल. तर ही पहिली अट झाली बिझनेस सेटअपची. आता बिझनेस सेटअप बघताना तुम्हाला त्याची डॉक्युमेंट्स असले पाहिजेत. समजा तुम्ही रेंटवर तिथं सेटअप घेतलेला आहे, म्हणजे रेंटवरती एक जागा घेतलेली आहे, तर तुमच्या रेंट ॲग्रीमेंट असलं पाहिजे. समजा ती जागा तुमची स्वतःची आहे तर तुमच्याकडे इंडेक्स 2 किंवा लाईट बिल तुमच्याकडे असायला लागते. ओके, आता दुसरी गोष्ट आहे याच्यामध्ये बिझनेसमध्ये सेटअप आहे म्हणजे तिथं काहीतरी असलं पाहिजे. समजा तुमचा कन्सल्टन्सीचा बिझनेस आहे, तुमचं ऑफिस टाईप आहे, तर तिथे काहीतरी टेबल, चेअर, कम्प्युटर्स, बाहेर एखादा बोर्ड, असं काहीतरी इझिली ॲक्सेसिबल तिथं वाटलं पाहिजे तुमचा बिझनेस आहे. जर तुमचा एखादा शॉप आहे, एखादा किराणा मालाचं दुकान आहे किंवा काही एखादा सेलिंग पॉईंट आहे तुमचा, तर तिथं माल भरलेला असला पाहिजे. बिझनेस आहे, जागा आहे, पण त्यामध्ये आत वस्तूच नाही आहेत. लक्षात आलं का? असे लोन्स होणार नाहीत. त्यामुळे किराणा मालाचे वगैरे दुकान आहे जिथे तुम्ही काही वस्तू विकता, तर अशा ठिकाणी माल भरगच्च भरलेला असेल तर तो कॉन्फिडन्स येतो की याचा बिझनेस चालतोय. दुसरी गोष्ट आहे की जो बिझनेस तुमचा चाललेला असतो त्याचे डॉक्युमेंट्स लागतात. आता तुम्ही डॉक्युमेंट्स लागतात म्हणजे तुम्ही काही खरेदी विक्री तिथे करत असाल ना, कच्ची पक्की बिलं असतील तुमच्याकडे, तर ते पण तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. वहीत लिहिलेलं वगैरे, आज एवढा बिझनेस झाला, आज एवढं त्याच्यामध्ये प्रॉफिट झालं, हे रोजचं काहीतरी असतं ना, म्हणजे वही असते, त्या वही ती महत्त्वाची असते. गेली पाठीमागची एक वर्षाची वही तरी कमीत कमी दाखवावी लागते. ठीक आहे, त्याला म्हणतात कच्ची पक्की बिलं फेकायची नाहीत. दुसरी गोष्ट आहे की शॉप ॲक्ट आणि उद्यम आधार. आता शॉप ॲक्ट आणि उद्यम आधार तर कंपल्सरी आहे, पण एक लक्षात घ्या, ज्यांनी आत्ता रिसेंटली शॉप ॲक्ट काढलेलं आहे ते चालत नाही. लक्षात आलं का? शॉप ॲक्ट हे जुनं असलं पाहिजे, 2 वर्षापूर्वी काढलेलं असलं पाहिजे. बॅक डेटेड शॉप ॲक्ट कोणी काढायच्या भानगडीत पडू नका, ते आता बंद झालेलं आहे, कुठेच चालत नाही. त्यामुळे जे शॉप ॲक्ट जुने आहेत, प्रिंटिंग डेट ज्याच्यावर जुनी आलेली आहे, असे शॉप ॲक्ट तुम्हाला गरजेचे आहेत. आणि शॉप ॲक्ट उद्यम आधार कंपल्सरी आहे. ओके, ITR जर असेल तर 2-3 वर्षापूर्वीचे तुम्ही जर ITR भरलेले असतील तर एक ॲडिशनल याच्यामध्ये फायदा होतो. त्यामुळे शक्यतो ITR भरत चला, जरी झिरो रिटर्न असलं तरी भरत चला. दुसरी गोष्ट महत्त्वाची आहे तुमचं बँक स्टेटमेंट. बँक स्टेटमेंटशिवाय लोन होणं मुश्किल असतं. आता याच्यामध्ये तो काही काही बँकांना करंट अकाउंटच महत्त्वाचं असतं, तर काही बँका की आणि फायनान्स सेव्हिंग अकाउंटवर सुद्धा लोन देतात. शक्यतो करंट अकाउंट असलेलं खूप चांगलं राहतं, त्याच्यामुळे तुमचं वजन वाढतं, तुम्हाला लोन मिळण्याचे चान्सेस खूप असतात. त्यामुळे शक्यतो करंट अकाउंट काढा.
कंपनीच्या नावे करंट अकाउंट काढा आणि त्याच्यामध्ये तुमचे ट्रान्झॅक्शन्स असले पाहिजेत. ठीक आहे. आणि ट्रान्झॅक्शन येणारे पैसे त्याच्यामध्ये दिसले पाहिजेत, फक्त जाणारेच पैसे दिसत आहेत असं नको. आणि स्वतः जाऊन कॅश डिपॉझिट करायच्या भानगडीत पडू नका, ते कन्सिडर केलं जात नाही. किंवा घरातल्या घरात जर तुम्ही काही ट्रान्झॅक्शन करत असाल फॅमिली मेंबरकडून वगैरे, ते पण कन्सिडर केलं जात नाही. शक्यतो असे ट्रान्झॅक्शन्स करण्याचा प्रयत्न करू नका. आणि एकाच टाईपच्या दोन चारच कस्टमर तुम्हाला सारखे पैसे पाठवत आहेत तर ते सुद्धा थोडंसं रिस्की असतं. त्यामुळे व्हरायटी ऑफ कस्टमर तुमच्याकडे पैसे यायला पाहिजेत. हे ट्रान्झॅक्शन्स महत्त्वाचे आहेत. आणि ते पण लक्षात घ्या, टर्नओव्हर जो आहे, म्हणजे टर्नओव्हर म्हणजे काय, वार्षिक जेव्हा आपण स्टेटमेंट काढतो त्यावेळी टोटल क्रेडिट आणि टोटल डेबिट जे निघतं त्याला आपण टर्नओव्हर म्हणतो, बरोबर आहे. ती संख्या कमीत कमी 40 लाखाच्या वर असली पाहिजे, तरच तुम्हाला आरामशीर लोन मिळतं, म्हणजे बँकेमध्ये. आणि फायनान्समध्ये पाहिजे असेल तर 20 लाखाच्या वर तुमचा टर्नओव्हर असला पाहिजे. ओके. आणि तो बँकेत दिसला पाहिजे. कॅश व्यवहाराला व्हॅल्यू नसते. ओके. त्याचसोबत तुम्ही दर महिन्याला कमीत कमी 4 ट्रान्झॅक्शनचं मिनिमम असायला पाहिजेत, म्हणजे आलेले पैसे बरं का, गेलेले तर तुम्ही करतातच, पण 4 आलेले पैशाचे एंट्र्या त्याच्यामध्ये असायला पाहिजेत. दुसरी गोष्ट अशी की बँकेमध्ये स्टेटमेंटमध्ये बॅलन्स शिल्लक असायला पाहिजे, नाहीतर नुसतं ट्रान्झॅक्शन होतं आणि अकाउंटला काही पैसे शिल्लक राहत नाहीत. रुपये, 2 रुपये, 100 रुपये, 1000 रुपये असे शिल्लक राहत आहेत. अशा व्यक्तीचं लोन मिळायला अडचणी होतात. त्यामुळे ट्राय करत चला, दर महिन्याचं जे काही शक्यतो बॅलन्स आहे ना 20-25 हजार रुपये जे कायम मेंटेन ठेवत चला बँक स्टेटमेंटमध्ये. लक्षात आलं का? एक 20-25 हजार रुपये नेहमी बँक स्टेटमेंटमध्ये जर मेंटेन ठेवला तुम्ही मिनिमम, आजकाल मोठ्या बँक असतात ना HDFC, Axis, त्यांची अट असते बघा, मिनिमम 25,000 रुपये, 20,000 रुपये करंट अकाउंटला मेंटेन ठेवला तरच करंट अकाउंट निघतं. तर हेच रिझन आहे जेणेकरून तुम्हाला लोन मिळायचे चान्सेस असतात. तुम्ही रुपया, 2 रुपये, 50 पैसे, 10 पैसे, 20 पैसे, झिरो बॅलन्स असे जर तुम्ही अकाउंट खोललात आणि तुम्ही जर बिझनेस लोनसाठी अप्लाय केलात तर लोन मिळणार नाही. तर ही एक काळजी घ्यायची आहे तुम्हाला. दुसरी गोष्ट आहे CIBIL. आणि हा कोऑपरेटिव्ह बँकेचे स्टेटमेंट बऱ्याच ठिकाणी चालत नाहीत बरं का. त्यामुळे कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये शक्यतो तुम्ही करंट अकाउंट खोलू नका. नॅशनलाइज बँक किंवा प्रायव्हेट बँक ज्या मोठ्या बँक्स आहेत तिथंच तुम्ही करंट अकाउंट खोलत चला, फार महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर CIBIL. CIBIL नेहमी 700च्या वर ठेवायचा मेंटेन करा. कमीत कमी CIBIL 700च्या वर असायलाच पाहिजे. 700च्या खाली CIBIL असेल तर लोन मिळायला अडचण येतात. दुसरी गोष्ट, कोणाला गॅरेंटर तर अजिबात राहू नका. गॅरेंटरमुळे जरी CIBIL खराब असेल दुसऱ्यामुळे तुमचा, तुम्ही मस्त चांगला आहे पण ज्याला तुम्ही गॅरेंटर राहिलेले आहेत त्याच्यामध्ये CIBIL तुमचा खराब असेल तर तुम्हाला लोन मिळत नाही. सारखी सारखी लोनची रिक्वायरमेंट मागू नका. दर 2 महिन्याला तुम्ही मोबाईल ॲपच्या माध्यमातून अजून कुठं सारख्या सारख्या फाईल टाकायचा प्रयत्न करू नका. एन्क्वायरी पडतात. एन्क्वायरी जर जास्त असेल तरी पण CIBIL खराब होतो. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, ह्या जर तुम्ही काळजी केल्या तर तुम्हाला 100% लोन मिळणार. आम्ही लोनचीच कामं करतो. ज्यांना कोणाला काही प्रश्न असतील तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तुमचा नंबर देऊ शकता, तुम्ही प्रश्न विचारू शकता. तर शेवटपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you very much. Video जर आवडला असेल तर ग्रुपमध्ये शेअर करा आणि जे कोणी नवीन आहेत, जे पहिल्यांदा आमच्या चॅनलला आलेले आहेत, त्यांना प्लीज रिक्वेस्ट आहे की चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.